नाही या ताईंनी त्या दिवशी सांगितलं होतं की न्याय देण्यासाठी आपण यावं आणि शेवटी काय असतं बघा आपण ज्यावेळेस या राज्यात या देशात या लोकात या गावात ज्यावेळेस वावरतो त्यावेळेस न्याय मागितल्याच्या नंतर आपण न्याय देण्यासाठी उभा राहिलं पाहिजे या मताचा मी आहे आणि मी तसं काम पण करतो एकवीस महिने झालेले एकवीस महिने करणाला अजूनही आरोपी निष्पन्न नाहीये पोलीस प्रशासन नेमकं काय करत आहे समजत मला हे कळत नाहीये की मुख्यमंत्री साहेब नेमकं करतायत काय की इतकी क्रूर जर हत्या झाली तर ही कळाल्या बरोबर तुम्ही याच्यावरती ॲक्शन घेणं गरजेचं आहे जर स्टेटमेंट देताना यांचा एक बांधव सांगतोय की खून केला आणि खून केल्याच्या नंतर त्याचा मास्क नेऊन टेबलावरती ठेवला तर ले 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 या क्षणाला मुख्यमंत्र्यांना वाटायला पाहिजे होतं की या राज्यातले लेख बाळ आमची आहे लवकर ॲक्शन घ्या आणि यांना वडिताना बांधून या आरोपींना ठेवू नका या भूमिकेत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं जाणं गरजेचं होतं परंतु ते का गेले नाहीत मला माहीत नाही गुंडाच्या जेवावरती मुख्यमंत्री फडणवीस साहेब राजकारण होत नाही ज्यावेळेस तुम्ही न्याय देता त्यावेळी सहानुभूतीची लाट तुमच्या बाजूनं उभा राहते आणि त्या लाटेतून तुम्हाला सत्ता हस्तगत करता येते असे गुंड वापरून सत्ता कधी हस्तगत करता येत नाही जर असं घ एक एक घर जर तुमच्या विरोधात जावं लागलं तर राज्यातली तेरा चौदा कोटी जनता तुमच्या विरोधात गेलेली तुम्हाला माहीत पण होणार नाही आहे म्हणून आमची विनंती की पंचवीस तारखेला या परळीच्या गावकऱ्यांनी रास्ता रोखं ठेवला आहे मुख्यमंत्री साहेबाला मीडियाच्या माध्यमातून जाहीरपणानं या मुंडेताईच्या घरातूनच जाहीरपणानं आव्हान करून सांगतो की त्यांची एस आय टीच्या आणि शीआयडीची मागणी ती तातडीनं या पंचवीस तारखेचा रास्ता रोकच्या आत गठीत करा आणि आरोपी अटक करा अशी त्यांची मागणी ती पण या पंचवीस तारखेच्या आत तुम्ही मंजुरी द्या त्याला मान्य करा ती एस आय टी शियाडी दोन्ही गठीत करा नाही केली तर नाविलाजाणं आम्हाला जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन करावं लागणार आहे आणि या जिल्ह्यात जर एकदा आमच्या डोक्यात जर घुसलं की तुम्ही आमच्यावर अन्यायच करणारे स्वर्गीय माधव मुंडे भयाला न्याय देणार नाही तर जिल्हा कायमस्वरूपी बंद करण्यात कौप्रे, आली कोपऱ्यात कोपऱ्यातसुद्धा कोणत्याच राजकीय नेत्याला जिल्ह्यातल्या आम्ही येऊ देणार नाहीत मग पुन्हा जिल्हा आरोपी अटक होईपर्यंत कडक बंद राहणार आहे हे मात्र करतो आणि वेळ पडली तर राज्यसुद्धा बंद करून टाकेल मग म्हणून पुन्हा एकदा सांगतो स्वर्गीय महादेवभाया मुंडे यांना न्याय देण्यासाठी जो जो त्याच्यामध्ये पी आय ई पी आय आणि तपास अधिकारी आहेत यांच्या सगळ्यांचे कॉल डिटेल घ्या आता याच्यातला एकही सुट्टा काम आहे तुम्ही कामाला लागा नसता तुम्हाला स्वच्छता पेन या स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभा करू शकतो आणि त्याची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सरकारलाही एकदा मी आंदोलनात उतरल्यावर काय होतं म्हणून कॉल डिटेल्स सगळ्या अधिकाऱ्यांचे घ्या ज्यांचे यांचे ज्यांनी नि यांनी निवेदन दिलं असेल नसेल तर हे दोन दिवसात तुम्हाला पुन्हा पोच करतील की कोण कोण आरोपी अटक करायचे आहेत आणि कोणाकोणाचे शिडीआर का काढायचे आहेत काय परिस्थिती आहे हे सगळ्याबद्दल ते एखादं पुन्हा निवेदन देतील आणि मुख्यमंत्री साहेब मला एक इथं आल्याच्यानंतर खूप वाईट वाटलं इतकं हताश झालंय कुटुंब नवऱ्याचं मास मारल्याच्यानंतरसुद्धा टेबलावर नेऊन ठेवलंय ती माऊली जर तुम्हाला वेळ मागती मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर तु तु पाच मिनटं वेळ द्यायला नाही आहे तर याचे सुद्धा परिणाम वाईट होतील तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही या कुटुंबाला तातडीनं वेळ द्या मी आता त्यांच्या वहिडीला त्यांनाही बोलतो थोड्या वेळात कारण या मॅटरबद्दल मी सगळी त्यांना आता माहिती विचारणार आहे आणि मी या मॅटरच्या मागं लागलो आता या प्रकरणात आपण बघायला गेलो तर आठ वेळेला जे तपास अधिकारी बदललेले म्हणजे काय होते की तपास पुढे जातो तपास अधिकारी जातो भैया पुन्हा तिथंच येतोय आपला विषय तुम्हाला नेमक्या गुंड सांभाळायचे आहेत का सामान्य जनता तुमच्या पाठीशी जी तुम्हाला उच्च स्थानावर बसवती निवडून देते आणि पदावर बसवती जनता पाहिजे का तुम्हाला गुंड पाहिजेत याचा विचार अगोदर या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी करायचा उप दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून करायचा आणि तिसरे म्हणजे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी विचार करायचा आता लोकांना न्याय द्यायचा आहे की नाही तुम्हाला द्यायचा नसर तर लोक न्याय खेचून घेते आणि त्यावेळेस तुम्हाला खूप अडचणीची परिस्थिती निर्माण होईल म्हणून तुम्ही यांच्या पंचवीस तारखेला रास्ता रोकाय पंचवीस तारखेच्या आत आरोपींना अटक करून एस आय टी सी सगळ्या नेमून घ्या आणि त्यांनी वेळ जर मागितला त्यांचं म्हणणं मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐकून घ्या एकीकडं एक सांगितलं आहे की आरोपी पण होत नाही आहेत आणि एकीकडं बाळाभांगार स्वतः सांगत आहेत की आरोपी कोण आहेत त्यांना माहीत आहेत आता बघू ना मी म्हणलोच ना आता आलो ना मी सगळं ऐकून घेतलंय सगळी माहिती घेतली ते कोणाकोणाला अटक करत नाहीत का करत नाही हातपाय हातपाधूनच मागा लागतो मी एवढं महिनाभर थोडं गडबडीत येऊ थोडा मोकळा पाहिजे होतो तुम्हाला उद्यापासूनच झटका दाखवला असता काय ते मुंडे स्वर्गीय मुंडे यांना न्याय कसा मिळत नाही माधेवयाला ते लगेच सुरू केलं असता पण सुरू केला आहे तरी पण मी आजपासूनच आता माझा फोन गेलाय तुम्हाला कळन बदल कसा असतो ते आता तुम्हाला आजच बदल कळ पाटील ज्या हत्या प्रकरणामध्ये विशेष पाहिला गेलं तर ज्यावेळेस महादेव मुंडे यांच्या पत्नी पोलीस स्टेशनला गेले होते त्याच्यानंतर एका बंगल्यावरून फोन आला होता तो फोन वाल्मिक कराडचा होता नंतर तपास थांबला गेला असं देखील सांगण्यात आलेलं आहे तरी दबाव होईल मी तर आज समजून घेतला आहे आता ती कोणी बी असून दे इथं आपण एकदा तरायला लागलो ना तर मग मागं सरकत नसतो आणि तुम्हाला कोणी लेकरं मारायला सांगितले ले। लोकांचे लेकरं मार हे लेकरं काय यांचं उन्हात घर बांधलं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला जर नावं सांगून तुम्ही अटक करत नाहीत त्यांना उद्याची परिस्थिती माहिती आहे तुम्हाला काय होईल जर हे लेकरांच्या डोळ्यात सारखं पाणी जर बघायचं आहे का मुख्यमंत्र्याला इतकं सांगितलं आहे की हे आटो आरोपी आहे ती आरोपी आहे डायरेक्ट नावं घेतलं तरी तुम्ही अटक करत नाहीत तुम्हाला वाटतं का मुख्यमंत्री साहेब किंवा तुम्हाच्या हाताखाली जे जे नेते तुम्ही घेतले आहेत गुंड यांच्यावर राज्य चालणारे आणि तुम्हाला वाटतं त्याच्यावरच चला आम्ही सगळे जर भिडल्यावर आता वेळ आणू नका मला जास्त या घरातून बोलायचं नाही कारण हे दुःखी घर आहे तुम्ही आमच्यावरती ती वेळ आणू नका जी आम्हाला करायचं आहे ती नसता तुम्ही मनानं आरोपी अटक करता पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना माझी शेवटची विनंती आहे पंचवीस तारखेला त्यांचा रस्ता रोख आहे यासाठी शिआडी गठीत करून टाका या कुटुंबाचं दुःख तुमच्याजवळ मांडायचं आहे तर यांना मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वेळ द्या तुम्ही जर हे गोष्टी केल्या नाही ना आरोपी अटक केल्या नाही तर पुढची लढाई सुरू झाली म्हणून आजपासून आता मुख्यमंत्र्यांनी समजायचं